कधीतरी कधीतरी सत्वर जावे लागते, आवरावे लागते. कधीतरी सत्वर आवरावे लागते. अचानक आवरावं लागतं की नाही? सत्वर म्हणजे लगेच, वेळ नाही मिळत, चला झालंच, टाइम झाला, चला, असं ते अर्थ आहे. कधीतरी सत्वर आवरावे लागते, धन दौलत धन दौलत स्वजन अंतरावे लागते. तुम्हाला आता इथून सोडून जायचं आहे. कुणी न येथे आला कायम निवासी, कुणी न येथे आला कायम निवासी, घर भाड्याचे रीते करावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. कितीक गुंता करशी तू आयुष्याचा, कितीक गुंता करशी तू आयुष्याचा, जाता जाता तुझं निस्तरावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. आता ही बॅच जाणार, दुसरी बॅच येणार. बहरावा धरतीवर निसर्ग नव्याने, बहरावा धरतीवर निसर्ग नव्याने, यासाठी पाण्यास जिरावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. गरिबांसाठी हृदय झरावे लागते, गरिबांसाठी हृदय झरावे लागते, मागे कीर्तिरूपी उरावे लागते. अहम भावे कुणी वागू दे जगाशी, अहम भावे कुणी वागू दे जगाशी, शेवटाला सर्व विसरावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. काळ वेळ पाहून सरावे लागते. कधी हार जीत चालू असते आयुष्यामध्ये, नेहमी जिंकतो असं नाही. काळ वेळ पाहून सरावे लागते म्हणजे मागे सरणं पुढे सरणं. काळ वेळ पाहून, काळ वेळ पाहून सरावे लागते, विजयासाठी कधी धरावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. उंच घालशी तू आकाशी घिरट्या, उंच घालशी तू आकाशी घिरट्या, अखेर जमिनीवर उतरावे लागते, कधीतरी सत्वर आवरावे लागते. आता आम्ही लिहितो, कसं लिहितो, का लिहितो? उगाच काही येतात शब्द सोबती. लेखक, कवी किंवा जे काय लिहितो, उगाच लिहितो का? लिहिणं उगीच जमतं का? त्यासाठी काय असतं? उगाच काही शब्द येतात सोबती, लिहिण्याआधी आत मुरावे लागते. हे जेवढा अनुभव तेवढं सगळं असलं पाहिजे असतं, तेवढे संवेदनशीलता असावी लागते, तेव्हा ते लिहिता येतं. अशा प्रकारचा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून सगळ्यांनाच हे आवरायचं आहे, इथून जायचं आहे, दुसरीकडे जायचं आहे, ही जागा खाली करायची आहे, दुसरे इथे येणार आहेत, अजून तुम्ही वरती जाणार आहात. आणि ही आयुष्याची ही काय आहे, एक परंपरा आहे.